सर्वांना नमस्कार. Shri Archana ह्या यूट्यूब चॅनलमध्ये मी अर्चना आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करते. अन्नपूर्णा देवीला नमस्कार करून मी आजच्या रेसिपीला सुरुवात करते. तर आज मी कोणती रेसिपी करणार आहे ते सांगणार आहे. तर आपण चला तर मग आपण बघूयात. तर आज मी पारंपरिक पण विस्मरणात गेलेली अशी रेसिपी ऊखरी ही रेसिपी मी बनवणार आहे. आणि माझी पद्धत थोडीशी वेगळी आहे, ती तुम्ही बघा आणि आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि माझा व्हिडिओ संपूर्ण पहा, कारण शेवटी मी काही अशा रेसिपीच्या संदर्भात असे छोटे छोटे टिप्स देणार आहे, ते तुम्ही पहा. तर ऊखरी बनवण्यासाठी आपल्याला काय साहित्य लागतं, तर साहित्य असं काही जास्त नाही लागत आहे त्याच्यासाठी. तर हे बघा तुम्ही, खूप कमी प्रमाणात साहित्य लागतं. हे तर आपल्या सर्वांच्या घरी उपलब्ध पण असतं. तर ह्याच्यामध्ये मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, थोडंसं ॲडिशनल ज्वारी पीठ घेतलेलं आहे, चणाडाळीचं पीठ घेतलेलं आहे आणि चवीप्रमाणे मीठ घेतलेलं आहे आणि जिरा, हे कांदा लसूण मसाला घेतलेला आहे थोडासा, कसुरी मेथी घेतलेली आहे आणि हे थोडीशी हळद पावडर घेतलेली आहे. तर हे मेथी दाणा आहे, त्याचं थोडंसं किंचितसं घेतलेलं आहे मी मेथी पावडर, कारण काय मेथी पावडर ही थोडीशी कडू लागती. तर अजून एक मला ह्याच्याविषयी अजून एक सांगावं वाटतं की ह्या ऊखरी ह्या रेसिपीसाठी. तर ऊखरी ही माझी पद्धत थोडीशी वेगळी आहे, माझ्याकडे सध्या आता उपलब्ध नाही आहे, तर आपण तरी पण ह्या रेसिपीमध्ये चणा डाळ पीठ तर आपण घेतलेलंच आहे. तर तुरीची डाळ पीठ थोडंसं घ्यायचं, मुगाची डाळ पीठ, सगळ्या डाळी आपल्याकडे ज्या उपलब्ध डाळी आहेत त्याचं थोडं थोडं म्हणजे एक एक चमचा आपण ह्याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचं. कारण काय, प्रोटीन आपल्या पूर्ण शरीरात जातं. प्रोटीन आपल्यासाठी इतकं शरीरासाठी आवश्यक आहे. काय प्रोटीनमुळं कसं वेट लॉससुद्धा होतो आणि शरीराचं मेटाबॉलिझम छान होतं. माझ्याकडे ते आता उपलब्ध नाही आहे, मी करून ठेवत असते, पण आता नेमकं माझ्याकडे संपलेलं आहे. तर तुम्ही याच्यामध्ये ॲड करू शकता सगळ्या डाळीचं पीठ एक एक चमचा किंवा जेवढं तुम्हाला म्हणजे तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही ॲडिशन घालू शकता. ते ऑप्शनल आहे. ज्याला वेट लॉस करायचं आहे त्यांनी हे घालायचं हे पीठ, आणि ज्यांना वेट लॉस करायचं नाही तर ते नाही घातलं तरी चालेल. तर वेट लॉससाठी ही खूप छान अशी रेसिपी आहे, तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता. कारण वजन आणि चरबी शरीरासाठी खूप घातक आहेत, त्याच्यामुळं आपल्याला पुढे खूप प्रॉब्लेम येऊ शकतो. तर ही रेसिपी तुम्ही अवश्य करा आणि ही विस्मरणात गेलेली रेसिपी आहे, परंपरागत आहे ही रेसिपी, पण आता हे सध्या कोणी करत नाही आहे. माझा व्हिडिओ काढण्याचा हा प्रामाणिक हेतू हा आहे की ही रेसिपी पुन्हा सुरू करावी, पुन्हा पुन्हा चालू करावी, पुन्हा आपण केली तर आपल्या शरीरासाठी सुद्धा चांगलं असतं आणि जे याच्यामध्ये सगळं मेटाबॉलिझम आपण चांगलं होतं.
आणि मुलं कसं हे वरण खात नाहीत, ते वरण खात नाहीत, तर हे सगळं आपण मिक्स केल्यामुळं मुलांना पण छान लागेल ते खाण्यासाठी आणि मुलंसुद्धा आवडीने खाऊ शकतील. आणि आपल्यालासुद्धा कधी कधी बदल म्हणून कधी कधी आपल्यालासुद्धा बघा ना की पोळ्याचा कंटाळा, तो पोळी खाण्याचा कंटाळा येतो, ज्वारीचं भाकरीचा कंटाळा येतो. तर मग आता काय करावं हा प्रश्न पडतो गृहिणीला. तेव्हा तर मी ही रेसिपी तर मी आवर्जून करत असते आणि मला आणि माझ्या मुलांना खूप खूप आवडते ही रेसिपी. तर माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, शेवटी काही टिप्स आहे त्याच्याबद्दल, ते टिप्ससुद्धा तुम्ही पहा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा. माझा व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद. तर आपण हे घेतलेलं आहे, मी मगाशी सांगितल्याप्रमाणे सगळ्या तुम्हाला हे सांगितलेलं आहे की हे असं घ्यायचं असतं उकरीसाठी. फक्त हे कांदा लसूण मसाल्याचे जे गरम मसाला आहे, चुकून कांदा लसूण म्हणण्यात आलेला आहे, कारण चातुर्मास सुरू होतो आहे आपला. तर चातुर्मासामध्ये मी कांदा लसूण असं म्हणजे खात नाही आहे, तर हे गरम मसाला आहे. तर आपण हे सगळं ॲड करून घ्यायचं याच्यामध्ये. आणि ह्याच्यामध्ये आपल्याला अजून एक गोष्ट मला सांगावीशी वाटते की ह्याच्यामध्ये तुपाचं मोहन टाकायचं, म्हणजे ते किंवा ते असं तूप जरी लावलं आपण तरी पण जमू शकतं, पण मोहन टाकतात. हे मी साजूक तूप घेते हे, तर हे तूप ॲड करायचं ह्याच्यामध्ये आणि असं मिक्स करून घ्यायचं हे सगळं. ह्याच्यामध्ये मी सांगितल्याप्रमाणे याचं पूर्ण आपण डाळीचे पीठ जर टाकले तर आपल्या शरीराला खूप बेस्ट आहे ते. पूर्ण डाळी ह्या प्रोटीनयुक्त असतात सगळ्या डाळी, आणि त्याच्यामुळे आपल्याला फायदाच होणार आहे. हे ॲड करून घ्यायचं असं आपण सगळं तूप वगैरे. आणि तुम्ही मोहनसुद्धा टाकू शकता. पाणी ॲड करते मी, फक्त याचा कसं पातळ नाही करायचं, थोडंसं घट्टसर करायचं हे, कारण आपल्याला उकऱ्यासाठी पातळ केलं तर मग ते पोळीसारखंच होतं. आपल्याला उकऱ्या बनवायच्या त्याच्या. उकरी ही रेसिपी खूप जुनी आहे, सध्या कोणी करत नाही आहे, पण माझ्याकडे मी आवर्जून करत असते ही रेसिपी. ह्याच्यामध्ये माझं अजून एक सांगितलं की ओवा ॲड करायचा ह्याच्यामध्ये, माझ्याकडे नाही आहे ते ओवा उपलब्ध म्हणून मी नाही घातलेला आहे. तर असं आपण पीठ मळून घ्यायचं.
तर अशा माझ्या उखऱ्या ह्या बनवून झालेल्या आहेत. तुम्ही बघू शकता. याच्यामध्ये मी लसूणाची चटणी केलेली आहे, शेंगादाण्याची, लसूण खूप लसूण घातलेलं आहे त्याच्यामध्ये. इथं मी दही ठेवलेलं आहे आणि एक माझं आज नाही करता आलं मला, तर कांद्याचा रायता ह्याच्यासोबत खूप छान लागतो. आपल्याला चरबीसाठी, वेट लॉससाठी कांद्याचा रायता अतिउत्तम आहे. तो मी आज नाही केलेला आहे तरी पण. तर हे तूप आहे साजूक आपण घेतलेला, तर ह्या उखरीवर असं आपण घालू शकतो प्रत्येक ह्याच्यावर. ज्याला वेट लॉस करायचं आहे त्यांनी नाही घालायचं आणि ज्यांचं व्यवस्थित आहे वजन किंवा चरबी तर त्यांनी घालू शकतात. तर अजून एकदा मी डबल असं सांगते टिप्स ह्याच्यामध्ये. तर मी उखरीमध्ये गव्हाचं पीठ, ज्वारीचं पीठ, थोडंसं गव्हाचं पीठ जास्त प्रमाणात घेतलेलं आहे मी आणि बाकीचं सगळं 10-10 20-20% घ्यायचं आहे आपल्याला. चणा डाळ पीठ, मूग डाळ, मसूर डाळ, उडद डाळ आणि मूग डाळ अशा अजून एखाद्या एक मग विसरली असेल एखादी मला सांगण्यामध्ये, तर त्या सगळ्या डाळीचं पीठ मी एक एक चमचा किंवा थोड्या थोड्या प्रमाणात घेतलेलं आहे. डाळी हे प्रोटीनसाठी, डाळीमुळं आपल्या शरीराला प्रोटीन मिळतं आणि प्रोटीनमुळं मेटाबॉलिझम चांगलं असतं आणि मेटाबॉलिझम चांगलं असलं तर आपला वेट आणि चरबी दोन्ही समसमांतर असतं, वजन आणि चरबी आपली वाढत नाही आहे. तर हे आठवड्यातून किंवा 15 दिवसातून तर ही रेसिपी सर्वांनी अवश्य करावी. परंपरागत रेसिपी आहे ही, विस्मरणात गेलेली रेसिपी आहे. माझा व्हिडिओ काढण्याचा उद्देश, प्रामाणिक उद्देश असा आहे की ही रेसिपी सर्वांनी, महिला वर्गांना मी आवर्जून सांगते की ही रेसिपी तुम्ही करा आणि तुम्हाला पण आवडेल, मुलांना पण आवडेल. आणि तुम्ही मला नक्की रिप्लायस कमेंट करून सांगा की कशी वाटली ही रेसिपी. आणि अगदी सोपी पद्धत आहे, एक फार अवघड पण नाही आहे. साहित्य पण आपल्याला पाहिलेलं आहे आपण, ह्याच्यामध्ये काही जास्त लागत नाही आहे. तर आपल्या ह्याच्याप्रमाणे डाळीचं पीठ तुम्ही ॲड करू शकता ह्याच्यामध्ये आणि ते आठवड्यातून किंवा 15 दिवसातून ही रेसिपी खाऊ शकता. आणि अजून एक मला सांगावं असं वाटतं की आता आजकालच्या धकाधकीच्या जीवनामध्ये पोरांना पिझ्झा, बर्गर, वडापाव किंवा असे बाहेरचे सगळे पाणीपुरी काही असे पदार्थ म्हणा, पण ते खाल्ल्यापेक्षा मला तर वाटतं हे साजूक घरातलं चांगलं आणि व्यवस्थित असं खाल्लं तर आपल्याला रोगप्रतिकारशक्तीसुद्धा आपली चांगली होईल आणि आपल्याला मेटाबॉलिझम चांगलं होईल आणि आपण एक मनाची एकाग्रता पण खूप महत्त्वाची आपल्याला.
ते सुद्धा आपल्याला ह्या रेसिपीनं मिळू शकते. कारण आपण ह्याच्यामध्ये सगळं कंटेंट जे घातलेले आहेत ते सगळे आवश्यक असलेलेच आपण घातलेले आहेत, म्हणजे डाळी हे असं. तर मला तर वाटते ही रेसिपी आपल्या शरीरासाठी एकदम बेस्ट आहे, तर ती करून बघा. माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.